वेळ आली होती पण काळ आला नव्हता. देव तारी त्याला कोण मारी. नमस्कार, मी अखिल सय्यद एस मीडिया या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. सध्या सगळीकडे पाऊस सुरू आहे. पावसातच शेतकऱ्यांची पेरणी आटोपलेली आहे. अशातच मंगळवारी गोविंदपूर येथील रामदास खानदवे हे मंगरूळ शेत शिवारातील शेतावर आले होते. शेतावरील काम आटोपल्यानंतर पुढे काय झाले पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एस मीडिया या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काम आटोपल्यानंतर शेतकरी रामदास खानदवे साडेपाचच्या सुमारास आपल्या गोविंदपूर या गावी सायकलने जायला निघाले. मंगरूळ ते गोविंदपूर मार्गावर नहरच्या समोरील नागमळी वळणावर अचानक वाघ समोर आला. जंगलातून रस्त्यावर वाघ समोर आल्याने दोघेही एकमेकांच्या समोर होते. दोघांचेही मागे पुढे कोणीहीच नव्हते. काय करावे काही सुचत नव्हते. प्रत्यक्ष वाघोबा समोर उभा असल्याने शेतकरी रामदास खानदवे निस्तब्ध झाले. जीवाचे काही बरे वाईट होईल तेवढ्यातच मंगरूळवरून गोविंदपूरकडे जाणारी एस टी बस आली. वाघ आणि शेतकरी एकमेकांसमोर उभे असल्याचे थरारक दृश्य ड्रायव्हर यांना दिसून आले. त्यामुळे ड्रायव्हरने एस टीचे भरपूर प्रमाणात रेस केली. रेसमुळे वाघोबा जंगलाच्या दिशेने व मागे हटले. वाघोबा थोडे मागे हटल्यामुळे ड्रायव्हरने एस टी बस शेतकऱ्यांजवळ नेऊन थांबवली. त्यानंतर अक्षरशः शेतकऱ्याची सायकल सुद्धा एस टी बसमध्ये घेण्यात आली. एस टी बसमुळे वाघोबा क्षणातच त्या ठिकाणावरून जंगलात निघून गेला. वेळ आली होती पण काळ आला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्याचा जीव वाचला. एस टी बस गोविंदपूर गावात पोहोचली व त्या शेतकऱ्याला गावात सोडण्यात आले. तर या एस टी बस चालकाचा आपण पण कौतुक केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.